Meesho वरून विकत घेतलेल्या कपड्यांची quality चांगली असते का? ते टिकतात का? असे प्रश्न तुम्हाला नेहमी पडतात ना? सो आज मी काय करणार आहे, मी Meesho वरून विकत घेतलेल्या पाच आउटफिट्सचा review करणार आहे. मी ते किती दिवसांपासून वापरते किंवा ते किती टिकले आणि जर तुम्हाला हे कपडे विकत घ्यायचे असतील तर मी तुम्हाला ते रेकमेंड करेन का, हे सगळं काही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. पहिला आहे हा Smocked Crop Top. मी हा जुलै दोन हजार बावीसला विकत घेतला होता आणि फक्त तीनशे तीन रुपयांना हा मी विकत घेतला होता. अगदी स्वस्तात मला मिळाला. गेल्या दोन वर्षांपासून मी हा वापरते आणि याची जी quality आहे ती जशीच्या तशी आहे. अजिबात कुठूनही हा टॉप खराब नाही झाला आहे. दिसताना सुद्धा हा खूप सुंदर दिसतो आणि याची quality जसं मी आधी सांगितलं अगदी उत्तम आहे. त्यामुळे हा जो टॉप आहे तो मी तुम्हाला हायली हायली रेकमेंड करेन. ऑल्सो तेव्हा हा जो टॉप आहे तो मी तीनशे तीन रुपयांना घेतला होता, पण ऑफकोर्स आता त्याची प्राईस बदलली असेल. तुम्हाला जर हा टॉप विकत घ्यायचा असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही नक्की चेक करू शकता. दुसरा आहे हा स्कर्ट, जो मी आधी जो तुम्हाला टॉप दाखवला ना त्याच्यासोबतच हा स्कर्टसुद्धा मी घेतला होता. स्कर्टची quality उत्तम आहे. मी गेले दोन वर्ष हा सुद्धा स्कर्ट वापरतीये. तीनशे सहासष्ट रुपयांना हा मी स्कर्ट घेतला होता आणि त्याच टॉपसोबत मी या स्कर्टला पेअरअप करते. तुम्ही माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये हा स्कर्ट आणि तो टॉप नक्कीच बघितला असेल. हा स्कर्टसुद्धा मी जसं आधी सांगितलं गेले दोन वर्ष वापरतीये, पण त्याची quality अजूनही उत्तम आहे. फक्त आता रिसेंटली काय झालं ना, शिलाईतून तो थोडासा उचवलाय, पण ते शिवलं की होऊन जाईल. अदरवाईज तीनशे सहासष्ट रुपयांमध्ये खूप स्वस्त आणि खूप चांगल्या क्वालिटीचा स्कर्ट तुम्हाला मिळतोय. सो हा स्कर्टसुद्धा मी हायली रेकमेंड करेन तुम्हाला, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. नेक्स्ट आहे हा पोलो रिब्ड टॉप ब्लॅक कलरमध्ये. याची प्राईज ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. हा मी फक्त एकशे एकसष्ट रुपयांना घेतला होता, म्हणजे आपण दीडशे रुपये पकडू शकतो. जून दोन हजार बावीसमध्ये हा मी टॉप घेतला होता आणि अजूनपर्यंत मी हा टॉप वापरत होते. आता एक दोन तीन महिन्यांपासून याच्यावरती थोडेसे गोळे यायला लागले आणि, अ, खांद्यांवरती जी शिलाई आहे ना ती सुद्धा थोडीशी उसवली आहे. अदरवाईज दोन वर्षांपासून मी या टॉपला वापरतीये, काही झालं नव्हतं टॉपला. इनफॅक्ट हा जो टॉप आहे ना तो तुम्ही कशावरतीही इझिली स्टाईल करू शकता आणि दिसताना सुद्धा हा खूप क्लासी दिसतो. तुम्ही माझ्या बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये या टॉपला बघितलं असेल, त्यामुळे हा टॉप मी तुम्हाला हायली रेकमेंड करेन, कारण हा अगदी स्वस्तसुद्धा आहे, दिसताना सुद्धा छान दिसतो. इनफॅक्ट तुम्ही वेगवेगळ्या कलर्समध्ये सुद्धा हा टॉप घेऊ शकता. मी सुद्धा सेम टॉप पुन्हा ब्लॅक कलरमध्ये रिपर्चेस केला आहे आणि मी स्वतः प्लॅन करते की हा जो टॉप आहे तो वेगवेगळ्या कलर्समध्ये विकत घेईन मी आता. सो तुम्हाला सुद्धा हा जो टॉप आहे तो मी हायली रेकमेंड करेन.
चौथा आहे हा ग्रीन कलरचा पेप्लम टॉप. आता हा टॉप मी जेव्हा जेव्हा घातलाय ना तेव्हा मला नेहमी कॉम्प्लिमेंट्स मिळालेत. मला लोकांनी बऱ्याचदा विचारलंय की हा टॉप कुठून घेतला, मस्त आहे वगैरे वगैरे. सो हा टॉपसुद्धा मी जानेवारी दोन हजार बावीसमध्ये घेतला होता, म्हणजे ऑलमोस्ट अडीच वर्ष झाले मी हा टॉप वापरतीये. फक्त दोनशे एक्क्याण्णव रुपयाला हा मी टॉप घेतला होता, म्हणजे इतक्या स्वस्तात हा टॉप मला पडला. तुम्ही हा टॉप ऑफिस वेअरसाठी नक्कीच घालू शकता, कारण फॉर्मल वेअरसाठी सुद्धा हा टॉप खूप छान दिसतो आणि कॅज्युअली सुद्धा ऑफकोर्स तुम्ही या टॉपला घालूच शकता. आणि हा जो टॉप आहे ना त्याची डिझाईन थोडीशी वेगळी आहे, म्हणजे जास्त मुलींकडे तुम्हाला ही डिझाईन दिसणार नाही. ऑल्सो याची फक्त एकच पडती बाजू आहे की याचा जो गळा आहे ना तो खूपच जास्त रुंद आहे, एकदमच असा स्क्वेअर शेपमध्ये गळा आहे आणि साईडला हे जे इलॅस्टिक आहे ना त्यामुळे ना थोडंसं इथून अनकम्फर्टेबल होतो. प्लस गळा रुंद असल्यामुळे काय होतं ना, तुमची ब्रा स्ट्रॅप लगेचच यातून दिसते. त्यामुळे जर हा टॉप तुम्हाला घालायचा असेल तर तुम्हाला एकतर ट्रान्सपरंट ब्रा स्ट्रॅप वापरावी लागेल किंवा मग तुम्हाला स्ट्रॅपलेस ब्रा घालावी लागेल. थोडासा गळ्यातनं हा जो टॉप आहे तो अनकम्फर्टेबल आहे. अदरवाईज दिसताना हा टॉप खूप छान दिसतो. तुम्हाला जर थोडासा डिस्कम्फर्ट सहन होत असेल तर तुम्ही नक्की हा टॉप परचेस करू शकता. नेक्स्ट आहे ही मॉम जीन्स, जी मी एप्रिल दोन हजार बावीसला घेतली होती. या जीन्सची क्वालिटीसुद्धा एकदम मस्त आहे आणि प्राईसच्या हिशोबाने तर क्वालिटी खूपच छान आहे. फक्त आणि फक्त पाचशे एकोणचाळीसला ही मी जीन्स घेतली होती. गेल्या दोन वर्षांपासून मी ही जीन्स वापरते. याचं फिट एकदम उत्तम आहे, याची क्वालिटी अमेझिंग आहे आणि दिसताना सुद्धा ही जीन्स खूपच छान दिसते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जीन्सचा कलर जास्त फेड झाला नाही आहे. ऑफकोर्स जीन्सचा थोडाफार कलर हा जातोच, पण नॉर्मली जीन्सचा जेवढा कलर जातो ना तेवढाच कलर गेला आहे. अगदी जास्त प्रमाणात कलर गेला नाही आहे. जीन्स अजूनही खूप छान दिसते आणि मी ही जीन्स तुम्हाला हायली रेकमेंड करेन. तुम्ही जर अगदी स्वस्त आणि छान मॉम जीन्सच्या शोधात असाल तर ही जीन्स तुम्ही नक्की घेऊ शकता. अगेन लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ऑल्सो एक गोष्ट लक्षात ठेवा की मी जे प्राईस सांगितली ना त्याच प्राईसमध्ये तुम्हाला कपडे मिळतील असं नाही आहे. Meeshoवरती कपड्यांची किंवा कोणत्याही ऑनलाईन वेबसाईटवरती प्राईज फ्लक्च्युएट होत असते, त्यामुळे तुम्हाला कदाचित वेगळ्या प्राईजमध्ये हे जे कपडे आहेत ते मिळतील. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता यातले जे काही कपडे आहेत ना ते आउट ऑफ स्टॉक आहेत सध्या तरी. मी ज्या सेलरकडून घेतले होते त्या सेलरचं मी तुम्हाला सांगतेय. पण मी काय करेन, Meeshoवरती हे जे टॉप्स आहेत किंवा हे जे कपडे आहेत ते शोधून दुसऱ्या जर सेलरकडे हे जे आउटफिट्स आहेत ते अवेलेबल असतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईन. आणि मी अजून एक गोष्ट करेन, या कपड्यांचे स्क्रीनशॉट्स जे आहेत ते सुद्धा मी बाजूला स्क्रीनवरती प्रत्येक वेळेस मेन्शन करेन, म्हणजे तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन सुद्धा Meeshoवरती डिरेक्टली या आउटफिट्सना सर्च करू शकता. अशा पद्धतीने मी वापरत असलेल्या Meeshoवरच्या काही आउटफिट्सचे किंवा कपड्यांचे रिव्ह्यूज आज मी तुमच्यासोबत शेअर केलेत. तुम्हाला हा review कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर Meeshoवरून कपड्यांची खरेदी करत असाल तर तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. या प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला अजून पाहायला आवडतील का हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhila इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.